ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण आदिवासी तेल घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचं आणि या तेलापासून काय काय फायदे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. आदिवासी तेल लावल्यामुळे आपल्या केसांची वाढ होते, केसामधले जे डॅन्ड्रफ असेल ते नाहीसे होतात. जर तुमचे केस गळत असतील तर ते केस गळण्याचेही थांबते आणि केसांना एकदम शायनिंग येते. आणि कमीत कमी तीन महिने तरी हे तेल लावलं पाहिजे, तरच आपल्याला त्याचे फायदे दिसून येतात.
आदिवासी तेल बनवण्यासाठी आपण आता साहित्य पाहूया. तर येथे आपण आलोवेराचे दोन पत्ते घेतलेले आहेत आणि खूप सारे आपण आता जास्वंदाचे फुलं घेतलेले आहेत, सुकलेला गुलाब, त्यानंतर कढीपत्ता, गावरानी आपण तुळशी घेतलेली आहे आणि आवळा, आणि जे मोठाले पानाची आपली जी तुळशी असते ती तुळशी घेतलेली आहे, चम्मच मेथ्या, पुदिना. तर पावडरमध्ये आपण दोन चम्मच कॉफी, दोन चम्मच आपण चहा पावडर घेतलेली आहे, त्यानंतर दोन चम्मच हल्दी पावडर, दोन चम्मच मेहंदी पावडर, दोन चम्मच आपण येथे जवस घेतलेला आहे. लाकडी घाण्याचा येथे आपण कोकोनट ऑइल घेतलेला आहे. तर या बॉटलमधला आपण अर्धच घेणार आहोत, कारण की एक लिटरची बॉटल आहे. आणि हे पूर्ण साहित्य आपण आता जे कट करायचे आहे ते कट करून घेऊया आणि त्यानंतर आपण आता तेल कसं बनवायचं ते पाहूया. तर आपण इथे ह्या पावडर घेतलेल्या आहेत. ह्या पावडर सर्वात लास्टला टाकायच्या आहेत, अगोदर टाकायच्या नाही. चला मग आपण आता आवळा कट करूया, अद्रक कट करायचा आणि कांदा कट करायचा आहे. बस आणि मेथ्या आपण मिक्सरमध्ये ठोसर अशा बारीक करून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्येच आपण आलोवेराही बारीक करणार आहोत. अद्रक, कांदा आणि आवळा हा पण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर आपण आता मेथ्या आणि जवस अगोदरच ठोसर असं बारीक करून घेऊया आणि त्यानंतर मग दुसरे साहित्य बारीक करूया. तर मेथ्या मेथ्या आणि जवस आपण ठोसर बारीक केलेला आहे, त्यामध्ये आपण आता आवळा घालूया, कांदा, अद्रक, अलोवेरा आपण आता ठोसर असं बारीक करून घेऊया. तर आपण आता अशा पद्धतीने ठोसर असं आपण हे पूर्णपणे बारीक करून घेतलेलं आहे. चला मग पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूया. तर आदिवासी तेल आपल्याला अर्धा लिटर तेलाचंच बनवायचं आहे. तर यामधलं आपण आता अर्धच टाकणार आहोत. हे प्युअर लाकडी घाण्याचं तेल आहे. तर तेल बनवित असताना लोखंडीच कढई घ्यायची आहे आणि आपण आता यामध्ये तेल ओतूया.
तर आपलं आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण आता कढीपत्ता घालूया. त्यानंतर आपण आता तुळशीचे पानं घालूया. दोन प्रकारचे आपण तुळशी घेतलेली आहे. ही गावरानी तुळस आहे आणि ही देशी तुळस. पुदिना. सर्वात मेन म्हणजे आपले हे जास्वंदाचे फुलं आपण घ्यायचे आहेत न चुकता. गुलाब. तर आपण आता मिक्स करून घेऊया. तर या पत्त्यामधलं पूर्णपणे मॉइश्चर निघून गेलं पाहिजे तोपर्यंत हे तेलामध्ये चांगलं पकून द्यायचं. तर आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे तीही घालूया. तर अशा पद्धतीची पेस्ट आहे. तर या तेलामध्ये बिलकुलही पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, पूर्णपणे आपल्याला हे मॉइश्चर निघलं पाहिजे यामधलं. आणि आपल्याला एक घंटा तरी लागेल हे पूर्ण आपल्याला मॉइश्चर काढण्यासाठी. आणि स्लो फ्लेमवरच गॅस ठेवायचा आहे. येथे आपण चार प्रकारच्या पावडर घेतलेल्या आहेत. जेव्हा आपलं आदिवासी तेल तयार होईल त्यानंतरच पाच मिनिटासाठी आपण तेलामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे ओली हळद असेल तर ती टाकली तरी चालेल आणि जर मेहंदीचे पत्ते जर असतील तर ते अतिउत्तम. माझ्याकडे पत्ते नाही म्हणून मी मेहंदी घेतलेली आहे. त्यानंतर कॉफीचे पत्ते किंवा चाय पावडरचे पत्ते जर असतील तर अतिउत्तम असेल, परंतु माझ्याकडे पत्ते नव्हते म्हणून मी पावडर घेतलेली आहे. तर आपल्याला दोन दोन मिनिटाला असं पद्धतीने हलवायचं, कारण की कढईला चिटकू नये त्यामुळं, म्हणजे करपलं गेलं नाही पाहिजे त्यासाठी. तर आता आपल्याला पंधरा मिनटं झालेले आहेत, अजून यामधलं मॉइश्चर काय निघलेलं नाही. एक घंट्याच्या नंतर पूर्णपणे मॉइश्चर निघून गेलेलं आहे आणि अशा पद्धतीचं तेल तयार झालेलं आहे. तर आपण आता यामध्ये ज्या पावडर आहेत ते टाकायच्या आहेत आता. तर यामध्ये आपण दोन चम्मच हल्दी पावडर, दोन चम्मच कॉफी, दोन चम्मच चाय पावडर, दोन चम्मच मेहंदी पावडर. तर मिक्स करून घेऊया आणि लगेच आपण गॅस बंद करूया. तर आपल्याला हे तेल पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर मग बॉटलमध्ये भरायचं.
एक घंट्याच्या नंतर आपलं पूर्णपणे तेल थंड झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता गाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता बॉटलमध्ये भरून ठेवूया. तर आपण याच गाळणीने हे परत गाळून घ्यायचं आहे. तर हवाबंद काचेच्या बरणीमध्ये आपण हे तेल भरून ठेवायचं आहे आणि जसं लागेल तसं आपण आठवड्यातून तीन दिवस लावायचं आहे. आणि हे तेल कसं लावायचं आहे ते दाखवते. तेल लावित असताना केसांच्या एकदम मुळाशी लावायचं आहे अशा पद्धतीने.
पूर्ण मुळाशी लावल्याच्या नंतर पूर्णपणे केसाची मसाज करून घ्यायची आहे आणि आठवड्यातून तीन दिवस अशा पद्धतीने तेल लावायचं आहे. आणि जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी केस धुवायचे असतील तर आदल्या दिवशी हे तेल लावायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी केस धुवून काढायचे आहे. त्यानंतर या केसाला एकदम शायनिंग येते केस धुतल्याच्या नंतर आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचा या तेलाचा कलर झालेला आहे. आदिवासी तेलाचा प्रचार हा जिकडे तिकडे चालू आहे, तर म्हटलं आपण आता विकत न घेता आपण स्वतःच्या हाताने बनवून पाहूया आणि तीन महिने आपण लगातार अशा पद्धतीने तेल लावणार आहे आणि तीन महिन्याच्या नंतर आपल्याला जर रिझल्ट भेटला तर तीन महिन्याच्या नंतर परत मी एक व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. घरामध्ये जेवढे साहित्य उपलब्ध आहेत तेवढ्या साहित्यापासून आपण हे आदिवासी तेल तयार केलेलं आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.